सर्वांना नमस्कार. मी चंद्रकांत इंगळे, कृषी पर्यवेक्षक, नान्नज दोन. आज आपण या ठिकाणी अ, हुमणी आळीच्या नियंत्रणासाठी आणि हुमणी आळीविषयी माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणेच हुमणी आळीचं नियंत्रण का महत्त्वाचं आहे, तर ती हुमणी आळी जी आहे ती आपल्या हळूहळू वरचे दिवसेंदिवस आपल्या पिकासाठी हानिकारक होत चाललेली आहे. तर ती हानिकारक कशी आहे, तर आपली जी पिकं आहेत त्याची तंतुमय मुळं असतात, ज्याची मुळं तंतुमय आहेत किंवा कमी खोल लांबीची खाली जात नाहीत, जाड नाहीत, अशा छोट्या छोट्या ज्या मुळांची भुईमुंग असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, अशा मुळावरती ती राहायला लागली आहे आणि त्याचं अ, भक्ष्य बनवायला लागली आहे आणि ती मुळ्या आळीनं खाल्ल्यामुळे तर ती पीक पूर्ण वाळून जाते. तर असा मोठ्या मन मोठ्या प्रमाणात ऊसावरती सध्या प्रादुर्भाव चालू आहे हुमणी अळीचा. कदाचित तो प्रादुर्भाव उद्या सोयाबीनवर येऊ शकतो, भुईमुंगात सुद्धा हुमणी अळी आलेली आहे. तर ह्या सगळ्यांच्या अ, दृष्टिकोनातून आपल्याला हुमणी अळीचं नियंत्रण माहीत होणं गरजेचं आहे आणि ते करणं म्हणजे आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी पण आहे. कारण उद्या जर जास्त प्रमाणात ती आली सोयाबीनवर किंवा इतर पिकावर, आता सध्या ऊसावरच आहे ते, आपल्याकडे ऊस कमी असल्यामुळं असू द्या, परंतु ते येण्याची शक्यता दाट आहे. पण त्याच्या अगोदरच आपल्याला त्या आळीविषयी माहिती असणं गरजेचं आहे. तर ती आळी नुकसानकारक कशी आहे, पहिल्यापासून आपल्याकडे हुमणी आळी होती, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, जी जुनी माणसं माहीत आहे त्यांना उकंड्यात ती पांढरी आळी मोठी मोठी व्हायची, ती हुमणी.
पिवळं कापड का वापरायचं आपण शक्यतो, तर पिवळं कापड ह्यासाठी की ते भुंगेरे जास्त प्रमाणात आकर्षित होतात. शक्यतो करताना ही ह्याच्या खालीच करायचं, लिंबाच्या झाडाखाली किंवा बा बाबळीची झाडं असतील, आणि चारी बाजूने प्रकाश हे लांबपर्यंत दिसला पाहिजे त्या भुंगेऱ्याला. आता एवढंच करून इथं आडबाजूला जर काय असेल तर त्या ठिकाणी करायचं नाही, कारण त्यांना जास्त लांबून प्रकाश दिसला की ते प्रकाशाकडे आकर्षित होतात आणि ह्यात येऊन पडतात. खाली ही काय टाकलंय आपण, पाणी टाकलंय. पाणी टाकलं त्यामध्ये आपल्याकडे जे उपलब्ध आहे रॉकेल, डिझेल, ऑइल हे टाकायचे त्यात. त्या कशासाठी, तर एकदा त्यात पडलेला भुंगेरा परत उडून बाहेर जाऊ नये म्हणून, आणि ह्यातच मेला पाहिजे तो. न आता सगळे शंभर टक्के मरतीला बी असं नाही. उद्या सकाळी उठून आपण त्यातले जेवढे भुंगरे जमा झाले ते सगळे गोळा करायचे आणि ते खड्ड्यामध्ये पुरायचे किंवा मग ते कीटकनाशकाच्या पाण्यामध्ये टाकायचे वेगळ्या, ते नष्ट करायचे, त्याला सोडून द्यायचं नाही परत. आणि असं आपण ह्या सीझनमध्ये आता एक आठ दहा दिवसाचा पिरियड असतो ही आपल्या चांगला पाऊस पडेपर्यंत, तर दररोज ह्याचं बघत राहायचं किती भुंगरे येतात, किती पडतात, काय होतंय. आणि.
पद्धतीनं आपण पिवळा कपडा वापरून करायचा आहे. जिथं लाईटची सोय नाही तिथं आपण चार्जिंगची बॅटरी असेल, चार्जिंगचा बल्ब असेल, ते सुद्धा वापरू शकतो. कारण कसं आहे, हे करणं गरजेचं आहे. आता जिथं काहीच तुम्हाला वाटलं उपलब्ध होऊ शकत नाही, आता प्लास्टिकचा कपडा बी नाही, काही नाही, तर आणखी एक सोपं पद्धत आहे, पण ती कधी वापरायचं आहे, लयच वेळ आल्यानंतर तुम्हाला म्हणजे करूच वाटलं ना, तर आपल्याकडे पिवळ्या प्लास्टिकच्या हे गमेले असतात, आपल्या जनावराला ठेवायला सुद्धा असतात, ते आमुन ठेवायला वगैरे वापरतात आपण. ती पिवळं बघ गमेला जर तुम्ही जरी ठेवलं, ती शेवटचा पर्याय सांगतो बरं का, नाही तर तुम्ही सगळे गमाले ठेवता आणि असं करणार नाही, पण <laughs> हे सोपं आहे. पण <laughs> तर ते एक पर्याय तुम्हाला कदाचित ज्या ठिकाणी ही आहे त्या ठिकाणी तसं वापरू शकतो, पण ही सगळ्यात उत्तम पर्याय आहे. हा, आणि एकदा हुमणी लागली का तिचं नियंत्रण करणं अवघड आहे. कारण कसं आहे, ती हुमणी असते अर्धा फूट खोल जमिनीत, तिथपर्यंत तुम्हाला केमिकल औषधं वापरायला जिकरी जर तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी. दुसरी गोष्ट, केमिकल औषध एकदा मातीत मिसळली त्याची प्रभाव कमी होतो आणि तेवढ्या सगळ्या एकरभर तुम्ही टाकू शकत नाही, कारण हुमणी ही मुळात आहे, तुम्हाला कुठं आहे आणि कुठं नाही माहीत नाही, पूर्ण त्याच्यात कसं करणार ते केमिकल औषध. तर सगळ्यात उत्तम आणि सोपा आणि साधा पर्याय आहे हाच आहे. ह्याच्यावर जर तुम्हाला भुंगरे दिसले गावामध्ये, असे चार पाच सापळे गावात जर झाले सुरुवातीच्या काळामध्ये, तर भुंगरीचं प्रमाण जास्त वाढलं तर गावांनी सगळ्यांनी मिळून असे प्रकाश सापळे वाढवून त्याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. आज नाही तर भविष्यात ही तुम्हाला उपयोगी पडणारच आहे. याबद्दल काय अडचण असेल तर तुम्ही आणखी विचारू शकता. धन्यवाद.